नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
अष्टविनायकांमधील श्रीक्षेत्र मोरगाव या ठिकाणी माघी यात्रा उत्सवाचं आयोजन. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या नामस्मरणानं होत असते. याच अष्टविनायकापैकी श्रीक्षेत्र मोरगाव या ठिकाणी माघी यात्रा उत्सव दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस ते तेवीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. त्यानिमित्तानं चिंचवड देवस्थान ट्रस्ट मोरगाव यांच्या वतीनं जोरदार तयारी चालू आहे. यामध्ये येणाऱ्या सर्व गणेश भक्तांना दर्शन सुखकर व्हावं आणि आपल्या सर्व संकटांचं हरण करणारा मयुरेश्वर याचं दर्शन व्यवस्थित पद्धतीनं व्हावं यासाठी मोरगाव या ठिकाणी भक्तांच्या स्वागतासाठी तयारी चालू आहे. इथे मंदिरामध्ये सर्व गणेश भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. सकाळी पहाटे पाच ते दुपारी बारा वाजेपर्यंत मूर्तीला स्वहस्ते जलस्नान घालता येणार आहे. गणेश भक्तांना दर्शन घेता यावं यासाठी मंदिर समितीच्या वतीनं योग्य नियोजन करण्यात येत आहे. यासाठी हा special report.
Maharashtra news one चोवीस तासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत मोरगाव या ठिकाणी. अष्टविनायकापैकी जो गणराया आहे, मोरेश्वर आहे, या ठिकाणी आज आपण आलेलो आहे आणि याच ठिकाणचे जे पुजारी आहेत आपण त्यांच्याशी ते चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी ओळख करून घेणार आहोत. तर नमस्कार.
जय यज्ञेश्वर ढेरे. इथली पहाटेची पहिली पूजा आमच्या घरामध्ये आहे. हां, आणि आणि आम्ही परंपरागत पुजारी आहोत. या ठिकाणची मा अथवा थोडक्यामध्ये मोरगाव संबंधीची माहिती सांगतो. नमस्तस्मै गणेशाय ब्रह्मविद्या प्रदायने यस्त्या गस्त्या येते नाम विघ्नसागर शोषणे. मोरगाव हे अनादिसिद्ध असं क्षेत्र आहे. अनादिसिद्ध म्हणजे काय? ज्याला आरंभही नाही आणि शेवटही नाही. अशी तीन अनादिसिद्ध क्षेत्र आहेत. स्वर्गे शंभुग्रहे चैव पाताळे शेषमंदिरे पृथिव्यांतु मयुरेशे. स्वर्गामध्ये शंकराच्याकडे, पाताळामध्ये शेषाकडे आणि पृथ्वीवर मोरगाव. या गणेशाची स्थापना ही पंचदेवांनी केली. पंचदेव म्हणजे कोण? तर <clears throat> Brahma, Vishnu, Mahesh, शक्ती आणि सूर्य. ज्यावेळी सृष्टी निर्माण झाली त्यावेळी पंचदेव निर्माण झाले आणि त्यांना आपला निर्माता कोण याची भ्रांत पडली, म्हणून ते भ्रमण करत असताना ह्या ठिकाणी आले. त्यावेळी मू या ठिकाणी मूर्ती नव्हती, तर एक तेजोमय अशी ज्योत होती. त्या ज्योतीपुढे बसून त्यांनी तपश्चर्येला सुरुवात केली आणि त्या तपश्चर्येमधून त्यांना त्या ज्योतीमधून ओंकारमय असं गणेशाचं दर्शन झालं. आणि त्यानंतर त्यांनी <clears throat> ह्या ठिकाणी मूर्तीची स्थापना केली. या ठिकाणी त्यानंतर त्रेतायुगामध्ये ह्या ठिकाणच्या ग गणेश या ठिकाणी दोन आधारभूत असे ग्रंथ आहेत, ते म्हणजे मुद्गल पुराण आणि गणेश पुराण. मुद्गल पुराणाच्या सहाव्या खंडामध्ये मोरगावचं क्षेत्रवर्णन दिलेलं आहे. सिंदुरा त्रेतायुगामध्ये सिंदुरासूर नावाचा एक दैत्य होऊन गेला. त्यांनी सूर्याची उग्र अशी तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्यामधून त्यांनी सूर्याची हा प्रसन्न करून घेतलं आणि त्यानंतर सूर्य प्र प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सर्वच्या सर्व देवांना बंदिवासामध्ये ठेवलं. हा बंदिवासामध्ये ठेवल्यानंतर त्याची राजधानी त्यावेळी गंडकी नगरी होती. गंडकी नगरी म्हणजे आत्ताचं पाटणा. हां, त्या ठिकाणी मग सगळ्याच्या सगळ्या देवांना ब बंद बंदिवासामध्ये ठेवल्यानंतर त्यांनी <clears throat> त्या ठिकाणी सर्वच्या सर्व देवांची बैठक भरली आणि त्यावेळी यामधून सुटकेचा मार्ग काय म्हणून त्यांनी <clears throat> त्यासाठी ब्रह्मदेवांना विचारलं. त्यावेळी ब्रह्मदेवांनी सांगितलं की आपली सुटका जर करायची असेल तर गणेशाला प्रसन्न करायला पाहिजे. म्हणून त्यांनी गणेशाची उपासना केली आणि त्यानंतर गणेश प्रसन्न झाले. त्यावेळी गणेशांनी सांगितलं की मी पार्वतीच्या पोटी अवतार घेईन आणि त्यानंतर पार्वतीने शंकर पार्वती पार्वतीने शंकर पार्वतींनी लेण्याद्री जे आहे त्या ठिकाणी तपश्चर्या केली आणि त्यामधून त्यांनी मातीचा दररोज मातीचा गणपती करायचे पार्थिव, त्याला पार्थिव असं म्हणतात. पा पार्थिव म्हणजे पृथ्वी आणि त्या त्यामधून ते हे होतं त्याला प प पार्थिव असं म्हणतात. हां, मातीपासून जो गणपती तो रोज करायचा आणि विसर्जन करायचा. आणि त्यानंतर असे त बरेच दिवस गेल्यानंतर पार्वतीने गणेश चतुर्थ चतुर्थ भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी हा ती मूर्ती सचेतन झाली आणि तिला सांगितलं की तुला पूर्वी वर दिल्याप्रमाणे तुझ्या पोटी अवतार घेतलेला आहे. म्हणून लेण्याद्रीचा जो गणपती आहे त्याला गिरिजात्मज असं म्हणतात. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे मुलगा. त्यानंतर <clears throat> गणेशांनी आपली स्वतःची राजधानी ही मोरगाव केली. ह्या ठिकाणून त्यांनी सिंदुरासूर दैत्याला हा लढाईचं आव्हान दिलं. त्या त्यांनी सिंदुरासूर दैत्याने अमरत्वाचा वर घेतलेला होता, त्यामुळं त्याला <clears throat> घेतल्यानंतर स लढाईचं आव्हान दिलं. त्यावेळी गणेशांनी आपलं स्वतःचं वाहन हे मोर घेतलेलं होतं, म्हणून इथल्या गणपतीला मयुरेश्वर हे नाव पडलेलं आहे. ऐतिहासिक माहिती अशी आहे की ह्या देवळाचं बांधकाम हे शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांच्या काळामध्ये झालेलं आहे. शहाजीराजे ज्यावेळी आदिलशाहीमध्ये सरदार म्हणून नोकरीला होते त्यावेळी त्यांना तीन परगणे जहागीर होते. सुपे परगणा, पुणे परगणा आणि जुन्नर परगणा. त्यापैकी सुपे हे जे गाव आहे हे इथून पाच सहा पाच मैलावर आहे. त्या ठिकाणी एक गोळे नावाचा सुभेदार होता. त्यांनी आदिलशहाकडे अर्ज केला की हे हिंदूंचं जागृत असं देवस्थान असून याची निरंतर व्यवस्था टिकावी म्हणून हा सर्वच्या सर्व गाव हा देवाला इनाम द्यावा, म्हणजे मोरयाला इनाम द्यावा.
त्यानंतर चिंचवडचे महान गणपती मोरया गोसावी यांचा जन्म हा मोरगावचा. या ठिकाणी ते आंघोळ या ठिकाणी कऱ्हा नदी आहे. कऱ्हा नदीमध्ये ते आंघोळ करत असताना त्यांना एक तांदळा म्हणजे दगडी मूर्ती भेट आलेली आहे. ती मूर्ती चिंचवडला आहे आणि ते आणि ती मूर्ती वर्षातून दोन वेळा ह्या ठिकाणी आणली जाते. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी आणि माघ शुद्ध प्रतिपदा ते माघ शुद्ध पंचमी अशी ह्या ठिकाणी यात्रा भरते. बा भाद्रपद शुद्ध चतुर्थी तृतीयेच्या दिवशी ते चिंचवडून निघून दरवर्षी या ठिकाणी येतात. चतुर्थी दिवशी पूजा होते, पंचमीच्या दिवशी प्रसाद होतो आणि षष्ठीच्या दिवशी ते परत चिंचवडला जातात. असंच माघाच्याही महिन्यामध्ये असतं. ते या ठिकाणचे या ठिकाणी पलीकडच्या बाजूला प्रदक्षिणेच्या वाटेवर एक झाड आहे. त्या झाडाखाली ते बसलेले असताना त्यांना ए ते नेहमी यायचे. एकदा त्यांना यायला उशीर झाला, त्यावेळी आहे ना ते त्या झाडाखाली बसले आणि त्यांना प्रत्यक्ष मोरयांनी दर्शन दिलं, म्हणून त्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हणतात. या ठिकाणचं एक वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी <clears throat> वर्षातून नऊ वेळा <clears throat> न वर्षातून नऊ वेळा गणपतीला पोशाख केला जातो. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते तृतीया, माघ शुद्ध प्रतिपदा ते तृतीया, त्यानंतर <clears throat> दिवाळीचा पाडवा, गुढीपाडवा आणि दसरा. या ठिकाणचा दसरा हा पाहण्यासारखा असतो. या ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी हा पेशवेकालीन पाच तोफा आहेत. त्या सीमोल्लंघनासाठी रात्री गा हे बाहेर पड पालखी बाहेर पडल्यानंतर रात्रभर त्या तोफांचा इथे आवाज काढतात. त्यानंतर इथे भुईनळे उडवतात. हे ती सर्वच्या सर्व दारू ही ह्या ठिकाणी स्वतः केली जाते आणि हे होतं ही ह्या ठिकाणी त्या ठिकाणी हा सोहळा असतो. या ठिकाणी या ठिकाणचं एक दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की गणपतीचं वाहन उंदीर असूनही या ठिकाणी नंदी आहे. त्या नंदी संबंधामध्ये एक दंतकथा अशी आहे की एक भक्त दगडी नंदी इथून जवळ भुलेश्वर नावाचं गाव आहे त्या ठिकाणी घेऊन जात असताना त्या ग दगडी दगडी नंदीचा गाडा मोडला गेला. पण त्यांनी तो काय हे हाले ना म्हणून त्या गण त्या भक्ताला नंदीने दृष्टांत दिला की मला मोरयाची सेवा करायची आहे, म्हणून ह्या ठिकाणी दगडी नंदी आहे. परंतु गणेशांनी जे इतर जे अनेक अवतार घेतले त्या ह्याच्यामध्ये एका अवतारामध्ये त्यांनी नंदी हे सुद्धा वाहन घेतलेलं आहे. ही अशी थोडक्यामध्ये माहिती आहे.
आपण एक पौराणिक कथा जी आहे ती यांच्या माध्यमातून ऐक ऐकलेली आहे, परंतु जे काही भाविक येत असतात, आता पौष महिना पण चालू आहे, कारण पौष महिन्यामध्ये आपण बघतो बऱ्यापैकी हा देवांचा महिना असतो, ईश्वराचा महिना असतो, पण याच्यामध्ये जे जे काही भाविक येत असतात हे नेहमी ईश्वराला मागण्यासाठी येत असतात, परंतु जी काही भक्ती आहे ही भक्ती नेमकी कशामध्ये आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया.
खरं म्हणजे आता लोक विचारतात किंवा देवाला कधी येऊ, गणपतीला कधी येऊ. गणपती आपल्या सर्वच्या सर्व कार्याच्या प्रारंभी आपण गणपतीचं हे करतो. गणप आणि मुळात आहे ना, कुठल्याही देवतेला जाताना कुठल्याही महिन्याचा काही तसा संबंध नाही. काय भाद्रपद महिन्यामध्ये जसं ते हे आहे, कुठल्याही देवतेला आपण कधीही जाऊ शकतो, कारण ती देवता आहे. ह्या गोष्टी आपण ठरवलेल्या आहेत की पौष महिन्यामध्ये देवीचा उत्सव असतो, पण नवरात्र असतात. या देवीचं शाकंभरीचं नवरात्र असतं, तसं न ह्या नवरात्रामध्ये देवीचं शारदीय नवरात्र असतं म याच्या अश्विनामध्ये. तसं प्रत्येक ठिकाणचं स्थान महात्म्य असतं. आता जेजुरीला बाराही महिने गर्दी असते, या ठिकाणी सुद्धा तशीच सतत सतत गर्दी असते. भक्त काय भक्त क क म्हणजे आता आजकाल आहे ना, अष्टविनायकाच्या ह्याच्यामुळे ना सतत गर्दी असते.
याच्यामध्ये आपण पाहिलं की पुणे जिल्ह्यामधील हे जे मोरगाव ठिकाण आहे या ठिकाणी सतत भाविकांची गर्दी होत असते आणि प्रत्येक कोणत्याही ठिकाणी किंवा कोणत्याही देवस्थानाला जाण्यासाठी कोणताही असा वार किंवा विशिष्ट महिना नसतो.
हां,
त्यासाठी प्रत्येकाचं मन पवित्र असणं पवित्र असणं गरजेचं आहे, चांगले विचार असणं गरजेचं आहे.
म महत्त्व पवित्र असणं महत्त्वाचं आहे.
जसं तुम्ही काम करत आहात त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. जसं तुम्ही समाजामध्ये काम करत असताय, आपल्या कुटुंबाबरोबर काम करत असताय किंवा आपल्या कुटुंबाबरोबर आपण कसं वागतो, हे चांगले विचार नेहमी परमेश्वर त्याचं त्याचा आधार घेत असतो आणि त्याचं फळ तुम्हाला तो मिळवून देत असतो. आपण याच मोरगावच्या आध्यात्मिक कथा आहेत आपण यांच्या माध्यमातून ऐकलेल्या आहेत. ते आहेत आपण त्यांच्याशी इथं चर्चा केलेली आहे. त्यांनी आपल्याला बऱ्यापैकी पौराणिक कथासहित मोरेश्वराचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच सर्व महाराष्ट्रामध्ये ही माहिती पोहोचवणार आहोत.